साताऱ्यातील समाधीचा माळ भैरोबा पायथा या परिसरातील नागरिकांनी जीवन प्राधिकरण कार्यालयावर पाण्याच्या ठणठणाअभावी हंडा मोर्चा काढला. यावेळी अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला. अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर नागरिकांनी आपले आंदोलन मागे घेतले. या आंदोलनामध्ये महिला भगिनींसह परिसरातील नागरिक देखील सहभागी झाले होते. हंडा मोर्चा आंदोलनाने सातारकरांचे चांगलेच लक्ष वेधले.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.